नमस्कार, आज आपण बोलणार आहोत NABARD बद्दल. हो, NABARD म्हणजेच राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक. त्यांनी 2026साठी एक जबरदस्त भरती काढली आहे. चला तर मग या व्हिज्युअल गाईडमधून आपण या संधीचे सगळे डिटेल्स अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, NABARDने विकास सहाय्यक या पदासाठी तब्बल 162 जागा काढल्या आहेत. हो, 162. ही खरंच एक खूप मोठी संधी आहे. आता या भरतीची काही खास वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. हे जे पद आहे ते आहे गट ब म्हणजेच ग्रुप बी मधलं, जे सरकारी नोकरीमध्ये एक चांगलं मानाचं पद समजलं जातं. आणि हो, नोकरी कुठे असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात. एकूण जागा आहेत 162. म्हणजे महाराष्ट्रातल्या पदवीधरांसाठी ही एक सुवर्ण संधीच आहे, नाही का? ओके, चला तर मग आपल्या पहिल्या सेक्शनकडे जाऊया, पदे आणि पात्रता. म्हणजे नक्की कोण अर्ज करू शकतं आणि त्यासाठी काय काय अटी आहेत हे आपण इथे समजून घेऊया. इथे स्क्रीनवर बघा, पदांचा विभाजन कसं आहे. विकास सहाय्यक या पदासाठी आहेत 153 जागा आणि विकास सहाय्यक हिंदीसाठी 3 जागा वेगळ्या ठेवल्या आहेत. पण दोन्ही पदांसाठी एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेतली बॅचलर्स डिग्री असायला हवी. आता शैक्षणिक पात्रतेबद्दल जरा अजून डिटेलमध्ये बोलूया. जे जनरल कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना डिग्रीमध्ये कमीत कमी 50% मार्क्स हवेत. पण जे उमेदवार SC, ST, PWBD आणि EXS प्रवर्गातले आहेत त्यांच्यासाठी ही अट थोडी सोपी केली आहे. त्यांना फक्त पास क्लास असला तरी चालेल.
बरं, जे विकास सहाय्यक हिंदी पद आहे ना, त्यासाठी काही खास अटी आहेत. उमेदवाराची डिग्री एकतर इंग्रजी किंवा हिंदी माध्यमातून हवी आणि डिग्रीच्या अभ्यासक्रमात हिंदी आणि इंग्रजी हे दोन्ही विषय कंपल्सरी लागतील. सगळ्यात महत्त्वाचं, इंग्रजीतून हिंदी आणि हिंदीतून इंग्रजीमध्ये परफेक्ट ट्रान्सलेशन करता यायला हवं.
आता वळूया वयोमर्यादेकडे, म्हणजे एज लिमिट काय आहे. तर जनरल कॅटेगरीसाठी वय 18 ते 35 वर्षांच्या आत असायला हवं. आणि तुम्ही इथे बघू शकता, जे राखीव प्रवर्गातले उमेदवार आहेत त्यांना नियमाप्रमाणे वयात सूट पण आहे. म्हणजे बघा, SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, PWBDसाठी 10 ते 15 वर्ष आणि माजी सैनिकांसाठी त्यांच्या सेवेच्या काळानुसार अधिकची 3 वर्षांची सूट मिळेल.
आता सिलेक्शन कसं होणार? तर ही प्रोसेस दोन मेन स्टेप्समध्ये आहे. पहिली स्टेप आहे प्रिलिमिनरी एक्झाम किंवा पूर्वपरीक्षा. ही फक्त क्वालिफाईंग असेल. आणि त्यानंतर दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे मेन्स एक्झाम. ही पूर्ण प्रोसेस नीट समजून घेणं तयारीसाठी खूप गरजेचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता की दोन्ही परीक्षा, प्रिलिम्स आणि मेन्स, या ऑनलाईनच होणार आहेत. पण एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, फायनल सिलेक्शन हे फक्त आणि फक्त मेन्स परीक्षेच्या मार्कांवरच ठरणार आहे. म्हणजे काय, तर मेन्स परीक्षेची तयारीच तुमचं भविष्य ठरवेल.
चला, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींबद्दल बोलूया. म्हणजे अर्ज कधी करायचा, फीस किती असेल, ही सगळी माहिती आता आपण या तिसऱ्या सेक्शनमध्ये पाहणार आहोत.
या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, नीट लक्षात ठेवा. ॲप्लिकेशन प्रोसेस सुरू होतीये 17 जानेवारी 2026ला आणि संपणार आहे 3 फेब्रुवारी 2026ला. माझी तर एकच सूचना आहे, शेवटच्या दिवसाची अजिबात वाट बघू नका, वेळेच्या आत फॉर्म भरून टाका.
आता ॲप्लिकेशन फीबद्दल बोलू. हे अगदी सोपं आहे. जे उमेदवार SC, ST, PWBD आणि ESS कॅटेगरीमधले आहेत, त्यांना फक्त 50 रुपये फी आहे आणि बाकी सगळ्या उमेदवारांसाठी ही फी 450 रुपये आहे.
आणि हो, ही माहिती कन्फर्म करण्यासाठी आम्ही थेट जाहिरातीमधलंच ग्राफिक इथे दाखवतोय. तुम्ही बघू शकता, राखीव प्रवर्गासाठी 50 रुपये आणि बाकीच्यांसाठी 450 रुपये. आणि ही फी तुम्हाला ऑनलाईनच भरायची आहे.
चला, आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे अर्ज नक्की करायचा कसा, याची पूर्ण प्रोसेस आता आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया.
एक गोष्ट तर पक्की आहे, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला NABARDच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल, जी आहे www.nabard.org. तिथे गेल्यावर करिअर नावाचा सेक्शन शोधा. तिथे तुम्हाला सगळी लिंक मिळेल.
ही सूचना प्लीज खूप सिरियसली घ्या. फॉर्म भरायच्या आधी NABARDची जी ऑफिशियल PDF जाहिरात आहे, ती अगदी शब्द न शब्द काळजीपूर्वक वाचा, कारण एखादी छोटीशी चूक झाली किंवा काही माहिती अपूर्ण राहिली तर तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट दोनदा तपासा आणि मगच पुढे जा.
आणि जाता जाता एक शेवटची गोष्ट, ही इतकी महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवर किंवा इतर ठिकाणी नक्की शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना या संधीचा फायदा घेता येईल. जे कोणी अर्ज करणार आहेत त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. All the best.